नमस्कार. तुम्ही कधी विचार केलाय का की आपल्या डोळ्यांचं आपल्या आयुष्यातलं स्थान किती मोठं आहे? आपल्या ज्ञानेंद्रियांपैकी सगळ्यात जास्त काम करणारी, सगळ्यात सतत वापरली जाणारी, सगळ्यात जास्त माहिती आपल्या मेंदूपर्यंत पोहोचवणारे इंद्रिय म्हणजे आपले डोळे. मानवाच्या मेंदूपर्यंत पोहोचणाऱ्या जी सगळी माहिती आहे त्यापैकी जवळपास 90% माहिती ही डोळ्यांद्वारे घेतली जाते. आपण काय पाहतो त्यावर आपला विचार, आपल्या भावना, आपला विश्वास आणि आपला निर्णय सुद्धा ठरतो. म्हणून असं म्हणतात ना, सीइंग is believing. पण आजच्या युगात आपण या डोळ्यांचा अति वापर करतो आणि त्याची योग्य देखभाल मात्र होत नाही. आज आपण हे जाणून घेणार आहोत की आयुर्वेदाच्या दृष्टीनं डोळ्यांची काळजी कशी घ्यायला हवी, त्यासाठी दिनचर्येतल्या कोणत्या सवयी उपयोगी आहेत आणि आधुनिक जीवनशैलीमध्ये आपले डोळे कोणकोणत्या गोष्टींमुळे त्रस्त होत आहेत. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी Dr.smitabora आणि या चॅनलमध्ये आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आहेत ते आपल्या आधुनिक जीवनशैलीमध्ये प्रॅक्टिकली कसे वापरता येतील याची शास्त्रीय माहिती पाहत असतो. ही माहिती तुम्हा सर्वांना आवडते याची पावती म्हणूनच आपण 4 लाख सबस्क्रायबर्सचा महत्त्वाचा टप्पा आहे तो विक्रमी वेळात पूर्ण केलाय. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. यापुढे सुद्धा तुमचं प्रोत्साहन आणि पाठिंबा असाच राहू द्या. आपण सगळे मिळून या आरोग्य यात्रेद्वारे भारताचं, समाजाचं स्वास्थ्य उन्नत करण्यासाठी प्रयत्न करूया. पण आमच्या टीमची एक तक्रार मात्र आहे बरं का. रोज लाखो प्रेक्षक आपलं चॅनल पाहतात, अर्थात त्यांना ते व्हिडिओ आवडतात किंवा त्याचा उपयोग होतो म्हणूनच पाहत असतात. रोज 1 लाख प्रेक्षक आपले व्हिडिओ पाहतात, तर त्यातल्या फक्त 20,000 जणांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. 80,000 जणांनी चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही. याचं मात्र मला आश्चर्य वाटतं, कारण सबस्क्राईब करण्यानं तुमचा काहीच तोटा होणार नाहीये, पण आम्हाला, मला, माझ्या टीमला खूप प्रोत्साहन मिळतं. म्हणून सगळ्यांनाच तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करण्याची एक नम्र आठवण. आता वळूया आपल्या विषयाकडे, screen आणि त्यामुळे येणारा डोळ्यांवरचा ताण. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, अगदी लहान बाळांपासून ते वृद्धांपर्यंत. पूर्वी अगदी लहान बाळाच्या डोळ्यावर खूप प्रकाश पडू नये म्हणून त्याचे फोटो सुद्धा जपून घेतले जायचे. आता मात्र जन्मल्या दिवशीच पहिलं फोटोशूट होतं. सतत screen कडे पाहणं, डोळे उघडझाप करण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे ती कमी होणं, त्यामुळे डोळ्यांचा जो ओलसरपणा आहे तो कमी होणं, हे सगळं खूप सामान्य झालंय. म्हणून मग लहान वयात चष्मा लागणं, डोळ्यांच्या तक्रारी सुरू होणं, प्रकाश सहन न होणं अशा तक्रारी दिसायला लागल्या. या बाबतीत आयुर्वेद काय म्हणतो? तर आयुर्वेदामध्ये ज्ञानेंद्रियांचे 3 योग सांगितले आहेत, अतियोग, अयोग आणि मिथ्यायोग. म्हणजे एखाद्या इंद्रियाचा अति वापर करणं, वापरच न करणं किंवा चुकीचा वापर करणं, यामुळे त्या ज्ञानेंद्रियांचे संबंधित रोग होतात.
डोळ्यांच्या बाबतीत आजच्या काळात आपण screen चा अतियोग करतो आहोत, अत्यंत जास्त वापर आणि मिथ्यायोग म्हणजे चुकीचा वापर सुद्धा करतो आहोत. याशिवाय धूळ आहे, प्रदूषण आहे, अपुरी झोप आहे किंवा सतत जागरण आहे, मानसिक ताण आहे, या सगळ्या गोष्टींनी डोळ्यांची हानी होत असते. यामुळे काय होतं, वात आणि पित्त हे दोन दोष वाढतात. त्यामुळे डोळ्यांचा कोरडेपणा, जळजळ किंवा डोळे दुखणे अशा काही तक्रारी सुरू होतात. आता यासाठी उपाय काय? सगळ्यात पहिलं निदान परिवर्जन, म्हणजे डोळ्यांवर ताण येतो आहे तो नेमका कोणत्या कारणामुळं हे ओळखणं आणि त्यात बदल करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर screen Time मर्यादित ठेवा, त्याचा कामापुरताच वापर करा. दुसरं म्हणजे 20-20 हा नियम वापरा. दर 20 मिनिटांनी किमान 20 सेकंद विश्रांती घ्या आणि 20 फूट अंतरावरच्या एखाद्या झाडाकडे, वस्तूकडे पहा. फॅन किंवा एसीची जी थेट हवा आहे ती डोळ्यांवर लागू देऊ नका, त्यामुळे डोळे कोरडे होतात. वाचन करताना खूप तीव्र प्रकाश थेट डोळ्यांवर पडणार नाही याची काळजी घ्या. आता काही Ayurvedic उपाय ज्यामुळे डोळ्यांना पोषण मिळेल, त्यांचं नरिशमेंट होईल. पहिला आहे नेत्रधावन. सध्याच्या काळात सगळ्यांसाठी आवश्यक असलेली ही सवय. जर भविष्यात सर्वांना डोळे चांगले हवे असतील तर हा उपक्रम करायलाच हवा. यासाठी 1 चमचा त्रिफळा चूर्ण घ्यायचं आणि रात्री काचेच्या ग्लासमध्ये हे त्रिफळा चूर्ण टाकायचं, त्यावर एक कप गरम पाणी टाकून झाकून ठेवायचं. दुसऱ्या दिवशी हा जो फांट आहे तो गाळून घ्यायचा. त्यासाठी तुम्ही सुती कापड वापरू शकता, म्हणजे त्रिफळा चूर्णाचा हे एकही कण त्या काढ्यामध्ये येणार नाही. नंतर अशा आयकप्समध्ये तो काढा घ्यायचा आणि पूर्ण डोळा या आयकपमध्ये त्या काढ्यात बुडवून उघडझाप करायची. त्यामुळे डोळे स्वच्छ होतात, शुद्ध होतात आणि डोळ्यांना खूप छान पोषण मिळतं. असंच त्रिफळा जो काढा आपण बनवलेला आहे त्यात तुम्ही कापूस किंवा कापड भिजवून त्याची पट्टी डोळ्यांवर ठेवू शकता. दुपारी किंवा उन्हातून आल्यानंतर तुम्ही अशी पट्टी ठेवू शकता. तिसरा उपाय म्हणजे नेत्रबस्ती. हा पंचकर्मातला उपचार आहे. डोळ्यांभोवती एक पिठाची पाळी करून त्यात औषधी तूप भरून ठेवलं जातं. त्यामुळे डोळ्यांचे जे मसल्स आहेत किंवा ब्लड वेसल्स आहेत त्यांना पोषण मिळतं. सगळ्या डोळ्यांच्या तक्रारींसाठी हा अतिशय सुंदर उपाय आहे. उपाय नंबर 4 तो आहे नस्य. नासाही शिरसोद्वारम, म्हणजे नाक हे डोक्याचं ज्ञानेंद्रियांचं मुख्य द्वार आहे. गाईचं साजूक तूप किंवा बदाम तेल तुम्ही अशा बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि रोज एक 8-8 10-10 थेंब तुम्ही नाकात घालू शकता. याचे असंख्य उपयोग आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा छान उपयोग होतो तो डोळ्यांसाठी. म्हणून रोज रात्री झोपताना नस्य करण्याची सवय प्रत्येकानं लावायला हवी. जसं आपण ब्रश करतो, आंघोळ करतो, तशीच दिनचर्येतली ही एक सवय आहे. आणि फक्त मी हे सांगते म्हणून नाही, तर तुम्ही हे करून पहा, त्याचा अनुभव घ्या, तरच तुमचा विश्वास बसेल आणि मग तुम्ही हे नियमितपणे कराल याची मला अगदी खात्री आहे. नस्य करण्याचे किती फायदे आहेत यासाठी आपण वेगळा व्हिडिओ बनवलाय, तो सविस्तर व्हिडिओ तुम्ही पुन्हा एकदा नक्की पहा असा माझा आग्रह आहे.
आता पुढचा उपाय तो म्हणजे पादाभ्यंग. रात्री झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्याला तूप किंवा तेल लावून हलका एक मसाज करायचा. यामुळे शरीरातली उष्णता कमी होते, डोळ्यांना शांतता मिळते, विश्रांती मिळते. फक्त पायांनाच अभ्यंग करून काय फायदा होणार आहे असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी आपला हा सविस्तर व्हिडिओ पहा. कारण हे उपक्रम स्थानिक म्हणजे एका अवयवापुरते मर्यादित असले तरी त्याचा फायदा मात्र सार्वदेहिक म्हणजे पूर्ण शरीराला मिळतो. म्हणून रोज रात्री आवर्जून पादाभ्यंग करा. आता डोळ्यांसाठी पथ्य आणि अपथ्य आहार कोणता, काय टाळायचं? तर खूप खारट, तिखट, आंबट, तळलेले पदार्थ हे पित्त वाढवतात, उष्णता वाढवतात. खूप मिठाचे किंवा सोडा असलेले पदार्थ आहेत, जसं बेकरीचे प्रॉडक्ट आहेत, पापड, लोणचं, यामुळे शरीरातल्या सौम्य अवयवांची हानी होते. तसंच खूप चहा, धूम्रपान, मद्यपान, जंक फूड यामुळेही डोळ्यांचं नुकसान होतं. आता पथ्यकर आहार कोणता? पहिला त्रिफळा, दुसरा आवळा, व्हिटॅमिन सीचा बेस्ट सोर्स आहे आणि रसायन म्हटलं याला आयुर्वेदात. तिसरं म्हणजे धण्याचा फांट, रात्री धणे पाण्यात भिजवावे आणि सकाळी हे गाळून पाणी प्यावं. तसंच काळ्या मनुका, अंजीर हे भिजवून खाल्ले तर त्याचा डोळ्यांना खूप छान फायदा होतो. मूग, जिथं जिथं आयुर्वेदात मुगाचा उल्लेख आहे तिथे नेत्रे हा शब्द आलेला आहे. तसंच आधुनिकदृष्ट्या गाजर, पपई, लाल भोपळा यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, त्यामुळे या फळं किंवा भाज्यांचा उपयोग आहारात करायला हवा. तसंच त्रिफळा सिद्धघृत हे डोळ्यांसाठी सर्वोत्तम म्हटलेलं आहे. वाग्भट म्हणतात सौपर्णम लभते चक्षु इत्याह भगवान निमी, म्हणजे त्रिफळा घृत जर एक महिना नियमित घेतलं तर दृष्टी गरुडासारखी तीक्ष्ण होते. आता डोळ्यांची एक दिनचर्या कशी असावी? तर सकाळी उठल्यावर दिवसातून एक दोनदा साध्या पाण्यानं डोळे स्वच्छ धुवावे. नंतर सकाळी आवळा चूर्ण किंवा च्यवनप्राश घेणं, त्रिफळा काढ्यानं आयवॉश करणं, रात्री झोपताना नस्य करणं, पादाभ्यंग करणं, झोपण्यापूर्वी 1 तास कमीत कमी screen बंद करणं, हे सगळे उपाय डोळ्यांसाठी हितकर आहेत. आपले डोळे केवळ बघण्यासाठी नाही तर ते आपल्या जीवनदृष्टीचं एक दार आहे. त्यामुळे त्यांची देखभाल करणं म्हणजे आपल्या ज्ञानाची, आपल्या भावनांची रक्षा करणे. आयुर्वेदाचे हे सोपे उपाय आहेत, प्रभावी आहेत, त्यामुळे डोळ्यांना पोषण मिळेल आणि त्यांचं आरोग्य दीर्घकाळ उत्तम राहील. मला वाटतं ही माहिती तुम्हाला नक्की उपयुक्त वाटेल. मग लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.